हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार, स्कूलला जायचं आहे. आणि स्कूलला जायच्या आधी हे असं आंघोळ पण झालेली नाही आहे. केव्हाची बोलते की आंघोळ करा, पाणी सोडलं. जायचं नाही स्कूलला? उशीर होतोय ना मग? आवर चल पटकन. चला आता यांची स्कूलची तयारी करते. काल थोडासा पाऊस पडला पण वातावरण पूर्ण पावसाचं झालंय. बाहेर खूप गारवा आणि पावसाचं वातावरण आहे. असो, ते त्याचं काम करते, आपण आपलं काम करायला हवं. कारण की ना सकाळची सुरुवात ही प्रत्येकाच्या घरामध्ये किचनमधूनच होत असते. कारण की नाश्ता, टिफिन आणि मुलांचं स्कूलला येणं जाणं हे सगळं आता सकाळी सुरुवात झालेली आहे. चला आता पटापट आपण टिफिन बनवून घेऊया, सोबतच नाश्ता. सकाळच्या वेळेस ना दुसरी कामं करायला आपल्याकडे वेळच नसतो, कारण की जोपर्यंत मुलं घरातून बाहेर स्कूलमध्ये जात नाही तोपर्यंत आपल्याला दुसरं कामही हातात घेता येत नाही आणि काही करताही येत नाही. चला इकडे मी ना श्रावण घेवड्याची भाजी बनवत होती. आता येता येता 2-3 दिवसात श्रावण लागणारच आहे आणि श्रावणातल्या भाज्याही बाजारात यायला लागलेल्या आहे. तर मोहरीच्या तेलाचा रिझल्ट खूप छान आहे आणि त्याच्या भाज्याही खूप इतर आपण जे नॉर्मल तेल वापरतो ना त्याच्यापेक्षाही चवीला खूप चांगल्या आहेत. याचा रिझल्ट आम्हाला येतो आहे आणि कुणी असं म्हटलंही नाही का वेगळं काहीतरी लागतं आहे. खूप मस्त अशी भाजी लागते. सगळ्यात महत्त्वाचं ना मोहरीच्या तेलामध्ये ज्यावेळेस आपण भाजी किंवा तडका देतो ना त्यावेळेस तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं, कारण की ते लाकडी घाण्यावरचं तेल असतं आणि त्याचा अजिबात वास येत नाही. तुम्ही जर चांगलं ब्रँडचं घेतलं ना तर त्या तेलाचा अजिबात वास येत नाही. नाही तर बरेच जणं म्हणतात ना मोहरीच्या तेलात भाज्या करायला की त्याचा वास येतो आणि मग ते खायलाच नकोसं होतं, फोडणीचा वास येतो. पण हे जे तेल आहे ना ते खूप कडकडीत व्यवस्थित गरम झाल्यानंतरच यूज करायचं, जेणेकरून भाजीही छान लागते, वासही येत नाही. आता मी आमच्या घरात बऱ्याच दिवसापासून यूज करते, जसं तुम्हाला दाखवलं होतं. आणि इकडं बडबड चालू आहे. आपण ज्यावेळेस जेवण बनवतो ना त्यावेळेस त्यांना प्रत्येकाला काहीतरी हवं असतं. प्रत्येकाच्या घरामध्ये हे असणारच आहे. कोणाला त्यांचे पॅन्ट सापडत नाही आहे, कोणाला टॉवेल सापडत नाही, या सगळ्या गोष्टी आणि सगळं व्यवस्थित काढून ठेवलेलं असतं, तरीही त्यांना त्या दिसतही नाही आणि ते तितका त्रासही करून घेत नाही. एकदा विचारलं की त्यांना हातात वस्तू मिळतात. सो इथे ना जेवण बनवताना मला 2 ते 3 वेळा जावं लागलं होतं, का तर एखाद्याची वस्तू सापडत नाही आहे, कुणाचं काय तर कुणाचं काय. चला मस्त अशी श्रावण घेवड्याची भाजी ना मी थोडासा बटाटा घालून टिफिनसाठी बनवलेली होती.
जिरा मोहरीची फोडणी दिली, लसूण टाकला आणि त्यानंतर घेवडा आणि बटाटा छान असा स्वच्छ धुवून घातला. त्यामध्ये हळद, लाल तिखट, थोडासा काळा मसाला आणि थोडंसं पाणी घालून, मीठ घालून आहे ना वरतून कोथिंबीर टाकली आणि वाफेमध्ये शिजवायचं होतं. खूप मस्त ही भाजी लागते, म्हणजे माझ्या अनुला तर खूप आवडते. जेव्हा कधीही ना श्रावण चालू होतो त्यानंतर आमच्याकडे 2-3 महिने मस्त असं घेवड्याचा भरपूर वापर केला जातो. म्हणजे आपण पुलाव वगैरे बनवतो त्यामध्ये तर असते, पण ही भाजी त्याला जशी आवडायला लागली ना तेव्हापासून घरात बनायला लागली. याआधी कधीही श्रावण घेवड्याची भाजी किंवा घेवडाही त्याला म्हणतात, बीन्स पण म्हणतात, तर कधीही केली नव्हती, पण एकदा केल्यानंतर त्याला आवडायला लागली आणि तशीच बनत गेली. चला इकडे नाश्त्यासाठी ना ओट्स बनवत होते, तर दुधामध्ये ना ओट्स घालायचे. हे प्लेन ओट्स आहे, मसाला ओट्सपेक्षा आमच्या घरात प्लेन ओट्स आवडतात आणि गुळाचा वापर करते, अजिबातही साखरेचा वापर नाही. त्याच्यामध्ये ऑलरेडी जायफळ, सुंठ आणि वेलची आहे, त्यामुळे वेलची वेगळी टाकायचीही गरज पडत नाही आणि खूप क्रीमी असं मस्त असं लागतं. पहिले ना छान असं ओट्स शिजवून घ्यायचे आणि लास्टला नंतर टाकायचे आहे, म्हणजे दूध फाटणार नाही.
शिवांशला मी स्कूलवरनं घेऊन आले आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि थोडंसं म्हटलं हॉल क्लीन करूया. सो सुरुवात करायची ती फॅनपासून. तुम्ही बघू शकतात फॅनची हालत. आणि किती पण आपण म्हणतोय पावसाळा चालू आहे, पण अजिबात थंडी नाही आहे, त्यामुळे फॅन कंटिन्यू चालू असतो. आणि आता हॉलची क्लिनिंग करायची, कारण की आता 1 ते 2 दिवस श्रावण चालू होणार आहे. सो त्यानिमित्ताने क्लिनिंग पण होईल. चला व्हिडिओ स्किप न करता बघा.
चला घरामध्ये मी आणि शिवांशच होतो आणि आम्हाला दोघांनाही क्लिनिंग करायची होती. मग TV बघण्यापेक्षा ना म्हटलं चला काहीतरी करूया, म्हणजे त्याचंही मन रमेल. आणि बरेच दिवस झाले ना हॉलमध्ये क्लिनिंग केलीच नव्हती. आणि हा फॅन तुम्ही बघू शकतात, पाऊस पडत असूनही कंटिन्यू आमच्याकडे फॅन चालू आहे आणि असं पहिल्यांदा झालं आहे, नाहीतर ज्यावेळेस पाऊस पडतो ना त्यावेळेस मस्त आम्ही ब्लँकेट घेऊन झोपलेलो असतो, फॅन कधीही चालू करत नाही. पण यावेळेस ब्लँकेट काय पण गोधडी पण आम्ही घेतलेली नाही, कारण की एवढं गरम होतं आहे ना. चला फॅन पहिले क्लीन करून घेते, कारण की तो व्हाईट आहे आणि येता जाताना त्याच्याकडे लक्ष जातं. आता ही सीडी जर तुम्ही म्हणाल ना, ती आम्ही डीमार्टमधून 3500 रुपयाला घेतली होती, म्हणजे मिस्टरांनीच आणली होती. ते बोलले चल तुझी हाईट कमी आहे तर तू सतत हे काढ ते काढ करत असते, त्यापेक्षा ही सीडी घे आणि तुला काय करायचं ते कर. पण तेव्हा मी त्यांना बडबड केली होती की कशासाठी घेताय वगैरे, पण आज जेव्हा ते नव्हते ना घरामध्ये त्यावेळेस कळालं नाही खरंच या गोष्टीचा खूप मोठा उपयोग आहे. आणि काही गोष्टी अशा असतात ना की त्या आपल्याला लागतातच. चला आता त्यानंतर मी जाळं वगैरेही काढून घेतलं. पावसाळ्यात आहे ना आमच्या घराच्या बाजूला भरपूर असं गवत वगैरे असतं, त्यामुळे भरपूर असं जाळं देखील होत असतं. हे जे आहे ना ते मिशोवरनं मी 130 रुपयाला I think मागवलं होतं आणि याची जी स्टिक आहे ती भरपूर लांब होते आणि जाळं काढायला एकदम मस्त आहे. आणि फॅन पण क्लिनिंग करू शकतो पण आहे ना, कारण की ते तसं बाजूला आपण थोडं वाकवू पण शकतो. पण हाताने क्लिनिंग केल्यामुळे स्वच्छ असा तो ओल्या कपड्यानेच पुसून काढला आणि मस्त असा निघाला होता. जाळं वगैरे सगळं काही झटकून घेतलं सगळ्यात आधी आणि माझं होत नाही तर त्यानंतर लगेच त्यालाही करायचं होतं. त्याचंही चाललं होतं का मम्मा मला करू दे करू दे. म्हटलं थांब, मी पहिले सगळं जाळं काढून घेते आणि एकदा तुझ्या हातात दिलं की मग तू काय करायचं कर. त्याच्यानंतर परत दुपारी ऊन पडतंय, जातं येतं, हे चालूच होतं. बाहेर पण भरपूर जाळं आलेलं होतं आणि असं म्हणतात ना दरवाजातच जाळं नको, त्यामुळे ते जाळं काढायलाही हवं. तर म्हटलं चला आता खाली आणलेलंच आहे तर मी पहिले ते काढूनच घेते आणि नंतर हॉल क्लीन करायला येते. सो हॉल क्लीन करायला आले. आता इथे जर थोडंसं डेकोरेटिव्ह केलेलंच होतं, ह्या बॉटल्स वगैरे DIY होते, पण त्यालाही भरपूर धूळ लागली होती. त्यातलं पाणी बदलत असते पण ती काच वगैरे पुसायचं माझ्याकडनं बऱ्याचदा राहून जातं, कारण की तितकासा टाईम आपल्याला सगळ्याच गोष्टींसाठी आपण अवेलेबल असू किंवा आपल्याला ते जमेल असं नाही आहे. चला आता हळूहळू एक एक गोष्ट म्हटलं करायला घेऊया. ही काही डीप क्लिनिंग नाही म्हणू शकत आपण, पण जितकी आहे तितकी येणाऱ्या सणांसाठी असो किंवा आपल्या स्वतःला चांगलं वाटावं म्हणून ही जी क्लिनिंग आहे ना ती इथे चालली होती. आणि तुम्हाला हे काही जे दिसतंय ना ते शिवांशचं आहे, त्याचं चाललं आहे, इथे करू असं करू की तसं करू मम्मा. म्हटलं काय करायचं तू कर. आणि त्याच्यानंतर मी माझी क्लिनिंग इथे चालू ठेवली. आता या टीव्हीचं म्हणाल ना हा कागद मी आत्ताही काढू शकले असते, पण म्हटलं नको, अजून 2-3 वर्ष राहिला आणि त्यानंतर जर काढला तर TV पुन्हा नव्यासारखी दिसेल आणि नवीन TV आणल्याचा फील होईल. त्यामुळे तो कागद मी जसा होता ना तो परत चिपकवून दिला. आपल्या मिडल क्लास फॅमिलीमध्ये ना अशा गोष्टी खूप तुम्हालाही बघायला मिळत असेल. जितकं आपल्याला जपता येईल ना तितकं जपण्याचा आम्ही हा कागद पण आम्ही काढलेला नाही आहे. आणि चला असं प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येकाच्या घरामध्ये घडत असतात. सो TV, माझ्या सासू सासऱ्यांचा फोटो वगैरे हे सगळं आहे. तो फोटो मला एकत्र बनवून घ्यायचा आहे. जेव्हा जमेल तेव्हा नक्कीच ती गोष्टही करायची आहे. बऱ्याच गोष्टी पेंडिंग आहे, पण चला जसा आपल्याला वेळ मिळतो आहे, जसं काय काय होतं आहे तसं सगळंच इथे करून घेणार आहोत. कारण की आता बघा श्रावण येतो आहे, श्रावणानंतर लगेच एक एक सण चालू होतात.
आणि मग दिवाळीपर्यंत हे सगळं चालूच राहणार आहे आणि दिवाळीपर्यंत मग आपली फायनल जी डीप क्लिनिंग आहे ती दिवाळीला होते. पण मधला जो वेळ आहे, मधले जे काही सण आहे त्याही वेळेस आपल्या घरामध्ये भरपूर असे सण होतात. नवरात्र असते, गणपती असतो आणि त्याही वेळेस पुन्हा पुन्हा क्लिनिंग होतच असते. म्हटलं चला आज जितकं होतं आहे तितकं करून घेऊया. खिडकीमध्ये बरीच धूळ येत असते आणि खिडकी क्लीन करणं ना माझ्यासाठी खूप अवघड आहे, कारण की त्याच्या ज्या मध्ये ज्या हे असतं ना त्याच्यामध्ये भरपूर जाळं वगैरे तयार होतं. तरीही जितकं काढता येईल तितकं मी काढायचा प्रयत्न केला, पण पाणी वगैरे टाकून जे स्वच्छ होतं ना ते आत्ता करायला मला इथे वेळ नव्हता. त्यामुळे ओल्या कपड्याने जितकं होईल तितक्या गोष्टी मी इथे करून घेतल्या. आणि त्यानंतर ना असं इतकं सगळं करता करता अनु यायचीही वेळ झाली होती, त्यामुळे मला पटकन आवरून घ्यायचं होतं. तो स्कूलवरनं येणार, त्याला भूक लागलेली असते आणि तो मी पसारा काढून बसेल ना, त्यापेक्षा म्हटलं तो यायच्या आधी पटापट झालेलं बरं. आणि ना भिंती अशा आहे ना, भिंतींचा जो कलर की तो वॉशेबल आहे, त्यामुळे ओल्या कपड्यांनी पुसलं जरी ना तरी एवढी छान चमक येते. आणि मुलांच्या डोक्याचं तेल किंवा काही त्यांनी पेन्सिलने केलेलं असलं ना ते सगळं ओल्या कपड्याने पुसून जातं. त्यामुळे ना भिंती मी कायम पुसत असते, म्हणजे खालच्या अर्ध्या तरी पुसल्याच जातात. आणि शिवांशची एवढी इथं बडबड चालली होती ना, त्यामुळे मला तुमच्याशी मी काय बोलू मला कळत नव्हतं, म्हणून माईक इथे ऑफ केला. त्यानंतर या बॉटल होत्या, त्यातलं पाणी बदललं, मनी प्लांट मी यामध्ये ठेवलेला आहे आणि बॉटलवरही बरीच धूळ बसली होती ना, त्यामुळे तीही व्यवस्थित क्लीन केली आणि पुन्हा जिथं होतं ना तिथं ठेवून दिलं. आता हे सगळं करायला ना खूप वेळ लागतो असं अजिबात नाही आहे, पण आपला आळस असतो ना की जाऊ दे नंतर करूया, नंतर कधीतरी करू, असं करता करता आपल्याला ते करणंच होत नाही. पण शेवटी मनावर घेतलं ना की करायला अजिबात वेळ लागत नाही. म्हणजे आत्ता आम्ही 4 वाजता एक हॉल क्लीन करायला घेतलेला होता, 1 वाजता शिवांश आला, त्यानंतर जेवणं, थोडंसं TV, थोडासा आराम, हे सगळं करून नंतर 4ला मी क्लिनिंग करायला घेतलं आणि 1 तासात बरोबर अनु 5ला आलेला होता आणि 5 वाजेपर्यंत माझं क्लिनिंग झालेलं होतं. त्यामुळे ना करायला वेळ लागत नाही, पण ते करण्यासाठी जी आपल्याला मोटिवेशन असतं ना ते स्वतःच स्वतःला मोटिवेट करायला खूप वेळ लागतो. नाही आज करू, नाही उद्या करू, पण असं नाही आहे, करायलाच लागतं. आणि आपण नाही तर कोण करणार आहे, आपलं घर आहे तर आपणच करणार. आणि वरती या कपाटावरती सगळ्यात जास्त जर काय सापडलं असेल तर ते मुलं जे पेपरचं एरोप्लेन बनवतात ते, आणि त्यांचा हात काही तिकडे पोचत नाही परत काढायला, आणि आपणही इग्नोर करतो जाऊ द्या नंतर. आणि एवढे कागदं वरती पडलेले होते, चला तेही सगळं क्लीन करून घेतलं आणि भरपूर सारी धूळ होती तीही क्लीन करून घेतली. आणि चला कपाट वगैरे छान असं पुसून घेते. आणि तुम्हालाही जर वाटत असेल ना की आजचं काम उद्या, उद्याचं काम उद्या, चला मला मोटिवेट मीच केलं होतं की नाही तुला आज करायचंच आहे, पण तुम्हाला मोटिवेट मी करते की तुमचंही काही काम असेल ना तर आजचं उद्यावर करण्यापेक्षा ना उद्याही आपल्यालाच करणं आहे, आजही आपल्यालाच करणं आहे, त्यापेक्षा आज केलं ना की आपल्यालाही छान वाटेल. आणि चला मन मस्त प्रसन्न होतं आणि घरात येणाऱ्या जाणाऱ्यांनाही तितकंच छान वाटतं. आल्या आल्या अनुने मला खूप छान बोललं, मम्मा आज खूप छान दिसतंय घर. सो असंही तुम्हाला कोणीतरी बोललं ना की तुम्हालाही छान वाटेल.
कुणाच्यापेक्षा नाही, माझे मुलं बोलले ना की माझ्यासाठी ते खूप असतं, म्हणजे एखादी Recipe जरी केली ना तरी. सो आता कपाट वगैरे क्लीन करते. चला, फायनली सगळं क्लिनिंग झालं आहे. बेडशीट वगैरे सगळं काही काल मी वॉश केलंच होतं. फक्त आता जे कर्टन आहे, म्हणजे आपले पडदे खिडकीचे वगैरे, ते बाकी आहे करायचे. तेही मी उद्या वगैरे करून टाकेल, कारण की ते सुकण्यासाठी ऊन पण पाहिजे आणि त्यामुळे मी थांबले होते. नाहीतर उन्हामध्ये ना मी 1 तासात धुतले ते लगेच सुकतात, पण सध्या ऊनच नव्हतं म्हणून म्हटलं जरा थांबूया. आणि कारण की पडदे नसले ना ती घरामध्ये सगळं जास्त असं उजेड येतो आणि त्यामुळे झोपही व्यवस्थित होत नाही. सो चला, बिचारी मला ह्या शिडीने भरपूर मदत केली आहे, त्यामुळे तिचीही स्वच्छता छान झालीच पाहिजे, कारण की पुन्हा दिवाळीत ती मला भरपूर कामं येणार आहे. किती आपण एखादी गोष्ट नको नको म्हटली ना, ती आपल्याला कधी आणि कशी उपयोगात पडेल ते अजिबात सांगता येत नाही. सो चला, आता सगळं झालं आहे, झाडू मारते आणि त्यानंतर फक्त एकदा फरशी क्लीन करायची आहे. ते झालं की झालं. तर शिवांशला ना मध्ये लुडबुड चालली होती, म्हणून त्याला म्हटलं जरा वेळ तू बाहेर उभा राहा, दादा येतोय की नाही बघ, त्याची बस येते का नाही ती बघ. आणि त्यामुळे त्याला मी बाहेर काढून दिलं, कारण की मग फरशी वगैरे पुसताना ना मुलांची लुडबुड, ते पाय ओढणं वगैरे चालूच असतं. आणि तो म्हणतो ठीक आहे मम्मा मी बघतो, आणि म्हणून तो तिथे दरवाजात उभा आहे की दादा येतोय की नाही ते. आणि चला, 5 वाजले आहे, 5पर्यंत मस्त असं क्लिनिंग इथं आपलं कंप्लीट झालं आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि ना सगळ्यात महत्त्वाचं, लाईक करायला अजिबात पैसे लागत नाही आणि तुम्ही लाईक केल्यामुळे ना एक व्हिडिओ 10 जणांपर्यंत पोहोचवला जातो. त्यामुळे माझा जो व्हिडिओ आहे ना तो जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल आणि त्यांनाही ते तितकंच मोटिवेशन मिळेल. त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ जर मनापासून आवडत असेल ना, तर नक्की तुम्ही देखील कमेंट करू शकता. सो चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि त्यानंतर भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. येणाऱ्या नवीन दिवसात मी काय घेऊन येत आहे तेही तुम्हाला नक्कीच बघायला आवडेल. सो आता फायनली माझा हॉल क्लीन झालेला आहे आणि त्यानंतर आम्ही चहा पाणी घेतो, थोडंसं आराम करतो. So bye.